मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे रहाटणी या मैदानामध्ये. रहाटणीचं आज मैदान आहे, तर आज पाहूया कोणकोणती बैल मैदानात दाखल झालेले आहेत आणि कोणकोणते पैरे आहेत. भाई नमस्कार, कोणता बैल आज घेऊन आलाय?
नमस्कार. Black tiger.
Black tiger.
हा.
ब्लॅक टायगरच नाव आहे का त्याचं?
हो.
कुठल्या गावावरून आलाय?
कोण नंबर खेड शिवापूर.
खेड शिवापूर, लांबून आलाय.
हो.
आज इकडं पहिल्यांदाच आलाय का?
हो, पहिल्यांदा झालं.
होय. आज कुणासोबत नियोजन त्याचं?
आपला शिवराचा शिवा.
शिवरेकरांच्या शिवासोबत आहे.
हो.
होय. किती मैदान झाली हो त्याची?
आत्ता जास्त महिना झाली, पण आता पैरच भेटत नाही तेवढं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां. धन्यवाद.
भैया नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. धायरी पुणे.
धायरी पुणे. काय आपल्या बैलाचं नाव काय हो?
सुलतान.
सुलतान. सुलतान आज कुणासोबत नियोजन केलंय?
कोरवळीचा राजा.
हा, कोरवळीचा राजा.
कोरवळीचा राजा.
चांगले नियोजन केले मग, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार, आज कुठून आलाय?
नमस्कार. रहाटणीतलंच आहे.
रहाटणी इथलंच आहे?
हो, इथलंच आहे गाव.
हे वासरू आणलंय का?
हे वासरू आणलं.
काय हो नाव त्याचं?
त्याचं नाव पक्कड आहे.
फक्कड.
हो.
आज कुणासोबत नियोजन फक्कडचं?
पक्कडचं नियोजन आहे कल्याणताईचा प्रधान.
प्रधान सोबत आहे?
हो, प्रधान सोबत.
चांगलं नियोजन केलंय मग आज. आणि त्याचं नाव काय हो पाठीमागचं?
त्याचं नाव निवास.
निवास.
निवास. हा, निवास पण आपलाच आहे.
निवास पण तुमचाच? निवासचं कुणासोबत नियोजन केलंय?
रिसवडचा शंकर.
रिसोडकरांचा शंकर.
शंकर आहे. हा,
चांगलं मैदान आहे मग आजचं हे.
हो हो, चांगलं मैदान.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार दादा, कुठून आलाय?
नमस्कार. खेड शिवापूर शिवरे.
शिवरे. आज कोणता बैल आणलाय?
शिवा.
शिवाला आणलाय आज. आज शिवाचं नियोजन कोणासोबत केलंय मग?
काय ते मालकांनी केले काय माहिती नाही.
मालकाने केलंय होय. तुम्हाला सांगितलं नाही का नियोजन? मालक पाठवून येतात काय? हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया नमस्कार, मल्हारला आणलाय आज.
नमस्कार. हो, आणला की.
आज मल्हारचं कोणासोबत नियोजन आहे केले?
आज हा आहे वाकेश्वरचा आहे.
वाकेश्वरचा. कोणता बैल हो?
वाकेश्वरचा आयला ते नाव नाव आहे फौजींनी नियोजन.
फौजीने केलंय का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जालना जिल्हा अर्जुन मैदानात दाखल झालाय. भरपूर लांबून बैल आलाय. नमस्कार दादा, आज लांबून आलाय है ना?
नमस्कार. लांबून आलो.
आज कसं काय इकडं नियोजन?
लय दिवस चालू होतं इकडे पळा यायचं, मग आलो आज.
हां, होय. आज कोणासोबत केलंय त्याचं?
वडकीचा व्हाईट गोल पक्ष आहे.
व्हाईट गोल्ड पक्षासोबत आहे. चांगले नियोजन आहे, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, आलाय मैदाना. आज कुठला बैल आणलाय?
आज सुलतान आहे पुण्यात.
सुलतान.
दायरेकरांचा,
धायरीकरांचा सुलतान.
कुरुकरांचा राजा आहे.
सुलतानचा आज कोणासोबत नियोजन केलं हो?
कुरुकरांचा राजा.
कोरुळकरांचा राजा. किती झाले हो मैदाना सुलतानच्या आतापर्यंत गुलाल?
तर त्यांना मालकांना
राजा.
हा राजा आहे का?
हा राजा आहे.
होय.
सुलतान सोबत आहे.
किती झाली मैदान आत्तापर्यंत त्याची?
हे 10-15 फायनल आहे.
10-15 येते. कुठल्या खांदी पळतोय?
दुई खांदी पळतो, दुई खांदी बाहेरून.
दुई खांदे बाहेरून. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
भैजाला घेऊन आलाय.
हा,
आज कोणासोबत नियोजन केलं हो भैजाचं?
आज ते विशाल ड्रायव्हरने बबलू चाचाने केलंय.
विशाल ड्रायव्हर आणि बबलू चाचांच्याकडे नियोजन असतंय.
हा.
ड्रायव्हर पण तेच असतील आज, है ना?
हा.
भाईजा आता परत पळायला लागलाय हाय असा नाव करतोय तुमचं सगळीकडे.
हा, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही यवतमाळ जिल्हा, गाव माझं, हो, दगडथर गाव माझं.
यवतमाळ. लांबून आलाय. काय बैलाचं आपलं नाव?
रुबाब.
रुबाब.
हो.
रुबाबचं आज कोणासोबत नियोजन केलंय?
सिकंदरसोबत.
सिकंदर कोणता हो?
हे वाईचा.
81 81.
हो, केश केलं, माझ्या मुलानं केलं.
चांगलं नियोजन केलंय. होय, चिरंजीवानी केलं का?
हो. हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार. आलाय पक्षाला घेऊन. हा छोटा पक्षाला आणलाय. मोठा पक्षा
येणार ना.
रस्त्यात आहे का? कधी आलाय हो दादा इकडे तुम्ही? रात्री. रात्री 2 ला, म्हणजे मुक्कामीच इकडं. आज नियोजन कोणता हो? शंभू भाडे यांचा शंभू.
बाडाळ्यांचा.
शुभेच्छा तुम्हाला. पहिलवान नमस्कार. आलाय शंभूला घेऊन. आज कोणासोबत नियोजन केलं हो शंभूचं?
नानाचा राजा.
आज राजासोबत आहे. आज चांगलं नियोजन आहे. आज पहिल्यांदा झालं काही नियोजन?
पहिल्यांदाच नियोजन आहे.
होय,
हे मैदान गेल्या वर्षी शंभूचं 2 नंबर होतं ना.
2 नंबर झालेला ना, म्हणजे लक्की मैदान आहे शंभूला. <laughs> शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पण मैदानात दाखल झालेला आहे. आज बघूया नियोजन कोणासोबत आहे. भैया कोणासोबत नियोजन आहे?
त्यांची मुलाखत घेते.
भैया आलाय सुंदरला घेऊन. आज कोणासोबत नियोजन केलंय?
शेटने नियोजन केलंय.
शेटने केलंय?
ते हा, शेट येते तेव्हाच कळेल, सांगत नाही मला पण.
होय होय, सांगत नाही ती का? चालतंय, असू द्या. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय माणिकला घेऊन.
हो.
माणिकचं कोणासोबत नियोजन केलं आज?
आज पृथ्वीराजाचा खुटवडचा राजा.
पृथ्वीदादांचा कुटवडचा राजा. कोणता राजा हो?
जुळवाडीचा राजा.
जुळवाडीचा राजा. आज चांगले नियोजन आहे मग.
हो, चांगलं नियोजन.
माणिक आता चांगली गती धरली त्यानं, चांगलं तुमचं नाव करतोय.
हो हो. चांगलं चांगलं.
मैदान मारले आता चांगले.
हो, चांगलं चांगलं.
आता पहिरं पण चांगलं टॉपचं भेटत असतील.
टॉपचं पैर आहे त्याचा.
हा, आज ही मैदान चांगलं आहे.
हो. हो.
फाट्या बघितल्या का?
नाही अजून आताच बैल उतरवलं.
हां, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया.
नमस्कार.
आज आलाय मैदाना.
होय.
कोणता बैल आणलाय आज?
वजीर आणलं पारो ज्वेलर्स खेड शिवापूर.
वजीर.
हां.
आज कुणासोबत नियोजन केले हो त्याचं?
अमोल पद्धरलवाड यांचा पक्ष.
पक्षा.
आज कसं नियोजन आहे?
नियोजन बघू आता गाडी कशी कशी पळते.
पहिल्यांदाच आहे का नियोजन आज?
पहिल्यांदाच केलं.
वजीरचे किती गुलाल झाले आतापर्यंत?
मला भरपूर झाले गुलाब.
भरपूर झालं ना?
हां, बिनजोडपासून पळतो.
बिनजोड बसणं पळतोय.
हां.
नाव केलं तुमचं ते ना?
हो हो, नाव केलं पहिलं.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
हा, इचरायला लावतो, फोन करतो पक्षाला.
आज आलाय मैदानावर.
मी दोन्ही कमी टाकू.
हो
आज सिकंदरला आणलाय.
हो, सिकंदर घेऊन आलो.
तुमचं नाव लय केले का हो रायफलनं?
अलीकडे बी टाकायला लागेल.
सिकंदर बी करतोय हो नाव.
सिकंदर आता रायफलला तर केलं, तर सिकंदरनं त्याच्या मागे चालूच केलंय.
त्या बाजूच्या पुढच्या ह्याच्यात त्याच्या खाली
चालू केलंय.
हो.
सुट्टी मेकर म्हणून तुम्ही महाराष्ट्रात प्रसिद्ध झालाय.
हो.
अजून
आज कोणासोबत नियोजन सिकंदरचं केलंय?
टाकू ना मग.
सिकंदरला आज यवतमाळचा बैल आहे रुबाब म्हणून.
रुबाब म्हणून आहे का? चांगलं नियोजन केलंय मग आज.
हो, नवीन आज
नवीन नियोजन काहीतरी.
गाड्यांचं
गुलाला
लांबचा पण घातला.
थोडंफार डिझेल.
कुठल्या कुठल्या गुलालात राहिला हो सिकंदर?
सिकंदर म्हणजे जेवढी मोठी मैदान झालेत का नाही आणि त्यांना खेळत त्या प्रत्येक मैदानात राहिला.
हा हा
एखादं मैदान गेलं, आता त्यांना दात लावला मध्ये दुसरा झाला, त्याच्यामुळे जरा एक दोन तीन मैदान फेल गेली, नाही तर बाकी सगळ्या मैदानात गुलाल होते.
हा. सिकंदर मैदानात जरा वेगळाच बैल दिसतो सगळ्यात. कलर वगैरे त्याचा वेगळा आहे, आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कळंबीकरांचा सरपंच पण मैदानात दाखल झालाय. बाई, आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
वडकीच्या व्हाईट गोल्ड छोटा पक्षाभर.
छोटा पक्षासोबत केले, पण चांगले नियोजन केले आज, है नाही भाया?
हो. हम्म.
तुम्ही मैदानावर कायम असता त्याच्यासोबत, शंभू सोबत, त्याच्यासोबत भरपूर नाद आहे तुम्हाला.
हम्म.
आज काय शाळेला सुट्टी काढून इकडं आलाय काय?
हो.
हा, सुट्टी पहिलवान ती करताय का नाही?
देव करतोय.
करतोय ना? पहिलवान होणार मोठा पहिलवानाच्या गत. शुभेच्छा भाया तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. आज राजाला घेऊन आलाय. आज कोणासोबत राजाच नियोजन केलंय? शंभू. आज गाडी जोरात पळणार मग तुमची. हा, कारण पायरा एक नंबर आहे आज. राजानं लय महाराष्ट्रात नाव केलं का हो? नानांचं नाव केलं. इस्लामपूर पेठ नाका म्हणलं की ते नानांचं राजाचं नाव येतं पहिल्यांदा, आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे. मोलशेट आलाय आज मैदानात.
हो.
किती वाजता आलेला हो?
4:30.
4:30ला. भरपूर लवकर उठायला लागत असेल, आहे का नाही? आज जरा ड्रेसिंग वेगळं केले.
आलाय.
हा, आज व्हाईट शर्ट नाही घातला. आज कोणासोबत त्याचं नियोजन कोणासोबत केले?
सरजा.
सरजा कोणता हो?
सरांचा.
सरांचा. आज चांगल्या आवडती जोडी आहे मग पब्लिकची.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.